नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज माझा birthday आहे, त्यानिमित्ताने मी shegaonला दर्शनाला जात आहे. तर सर्वात आधी घरी तयारी वगैरे केली आणि घरचे जे देव असतात त्यांचं दर्शन घेतलं, त्यानंतर मम्मी पप्पांचं दर्शन घेतलं आणि आता गाईला नैवेद्य दाखवते आणि नंतर मग shegaonला जाणार आहे. तर कालच आपण बघितले होते की आम्ही गुलाबजामुन बनवले. तर मला गुलाबजामुन खूप आवडतात आणि मेन म्हणजे तर खव्याचे आवडतात, म्हणून मम्मीने खव्याचे गुलाबजामुन बनवले होते आणि मान birthday असल्या कारणानेच ते बनवले. तर हे बघा, आता मी गाईला नैवेद्य घेऊन आलेली आहे. आता गाईला नैवेद्य दाखवते. आमच्याकडे मोठी गाय नाही आहे, हे छोटीशी गाय आहे आमची. तिला नैवेद्य दाखवून झाला. नंतर आता आम्ही नाश्ता वगैरे करतोय. तर गुलाबजामुन खाऊन राहिलो. तर हे बघा, शची गुलाबजामुन खात आहे. शचीला ज्याच्या हातून गुलाबजामुन खायचे असले, जोपर्यंत तो माणूस तिला गुलाबजामुन नाही देत तोपर्यंत ती खातच नाही. तर हे बघा, इथं तिला मम्मीच्या हातून गुलाबजामुन खायचे होते, तर तिने मम्मीच्या हातूनच गुलाबजामुन खाल्ला. शचीला देखील खूप गुलाबजामुन आवडले आणि समोर वेदू होती बसलेली, तर ते तिच्या वाटीतले गुलाबजामुन घेऊन वेदूला खाऊ घालत होती. आता हे बघा, शचीच्या बाबांनी सुद्धा मला गुलाबजामुन भरवला. तर शचीला असं वाटत आहे आईला भरवत आणि मला भरवत नाही आहे, तर म्हणते मला भरवा, आईला भरवा, सर्वांनाच भरवा, असं चालू होतं शचीचं. तर हे बघा, आता आमचं गुलाबजामुन खाऊन झाले. आता आम्ही निघालो आहेत जायला. हे बघा, शचीसुद्धा निघाली बॅग वगैरे घेऊन. तिला हे छोटूशी जे डॉलवाली बॅग आहे ते खूप आवडलेली आहे, सर्व ठिकाणी ती सोबतच घेऊन फिरते तिला. तर हे बघा, आता आम्ही घरून निघालो आणि गावात gajanan maharajांचं मंदिर आहे आमच्या, तिथं आलेलो आहोत. कारण दरवर्षी पप्पा माझ्या नावाने तिथे प्रसादाची साखर वाटत असतात. तर ह्या वर्षीसुद्धा त्यांनी प्रसादाची साखर आणलेली होती घरी आणि ती तिथं न्यायचीच होती. तर योगायोग मी इथं असल्याकारणाने आणि मी आता shegaonला जातच आहे, तर जाता जाता मा मंदिरात जा आणि ही साखर तू तिथं देऊन जा असं त्यांनी सांगितलं. तर आम्ही आता मंदिरात आलेलो आहोत आणि आता इथं मी ते जे साखर आहे ते द ठेवून देणार आहेत, कारण इथं असं कुणी थांबत नाही, फक्त जे कारण शेजारीच घर आहे जे इथं पूजा वगैरे करतात, तर मंदिर ओपनच असतं, ते फक्त व्य-, पूजेच्या आधी येत असतात इथं. तर आता मी दर्शन घेऊन जे पूजेची साख प्रसादाची साखर आहे ते इथं ठेवून जाणार आहे. तर हे बघा, आता आम्ही मंदिरात आलो दर्शन घ्यायला. तर आधी वरती विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, तिथं दर्शन घेऊ. त्यानंतर खाली भुयार घर आहे आणि तिथं गजानन महाराजांचं मूर्ती आहे.
मी करू मी करू चला दर्शन घ्या चला.
तर हे बघा, आता आम्ही आधी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात आलो आहोत. तर इथं आता विठ्ठल रुक्मिणींचं दर्शन घेऊ. हे काही जास्त जुनं मंदिर नाही आहे, आताच पाच सात वर्षातच हे मंदिर बांधलेलं आहे. गजानन महाराजांचं मंदिर प्रत्येक गावामध्ये होत चाललं आहे. गजानन महाराजांवर लोकांची खूप श्रद्धा आहे. तर आता प्रत्येक गावागावात गजानन महाराजांचे मंदिर बांधणे चालू आहे. तर आमच्या इथंसुद्धा ह्या गावामध्ये आता चार पाच वर्षामध्ये हे मंदिर बांधून झालेलं आहे. तर खूप छान आहे मंदिर आणि दर गुरुवारी आणि एकादशीला प्रगट दिन वगैरे असे इथं कार्यक्रमसुद्धा घेतले जातात, पारायण वगैरेसुद्धा असतात. तर हे बघा, शचीला जे बाहेर कासव आहे तो खूप आवडला, त्याचे कान हात ओढून बघत आहे. हे बघा, मी आधी सांगितलं त्याप्रमाणे की खाली भुयार घर आहे. तर हे बघा, भुयार घरात उतरायसाठी पायऱ्या आहेत साईडने. त्या पायऱ्या उतरून आता आम्ही गजानन महाराजांना भेटायला जाऊ. तर हे बघा, ही इथं गजानन महाराजांची मूर्ती आहे. तर आम्ही आता इथं आलेलो आहोत बाबांचं दर्शन घ्यायला. हे बघा, घंटी वगैरे वाजवली आणि आता नमस्कार करू.
तरी ते पाहिजे. हो बाबा,
शचीला घंटीची खूप आवड आहे, प्रत्येक ठिकाणी घंटी वाजवते.
तिच्या बाबासारखी अशी
तर हे बघा, आता दर्शन घेतलं आणि शेजारीच इथं एक साईडला एक रूमसुद्धा आहे, तिथं त्यांनी गजानन महाराजांची जसं shegaon ला गादी आहे तसंच इथंसुद्धा बनवलेलं आहे, गादी ठेवलेली आहे, तिथं फोटो ठेवलेला आहे. हे बघा, जसं shegaon ला आहे तसं त्यांनी इथं करण्याचा प्रयत्न केलेला आहे सर्व. तर हे बघा, तिथं साईडला आम्ही गजानन महाराजांच्या गादीचं सुद्धा दर्शन घेतलं. इथं पादुका ठेवलेल्या आहेत त्यांनी, तर इथे सुद्धा दर्शन घेतलं, शचीने सुद्धा दर्शन घेतलं. आणि आता आम्ही वापस वरती जाणार आहोत.
नाही नाही घंटी. चला चला बाबाचा जय जयकार.
तर इथं गर्दी नको व्हायला म्हणून त्यांनी एका साईडनं चढायला आणि एका साईडनं उतरायला असे दोन साय साईडने वेगवेगळ्या पायऱ्या केलेल्या आहेत.
हा
कारण छोटंसं भुयार घर आहे, तिथं गर्दी होते आणि मग उत्तर चढ करायला भक्तगण जास्त गर्दी करतात, लागायला नको कोणाला, म्हणून दोघं साईडने त्यांनी पायऱ्या केलेल्या आहेत.
बाय बाय कर, बाय कर बाबाला, तिकडे तिकडे बाबाला बाय कर, बाय. हां चला चला
हे बघा, आता आमचं दर्शन घेऊन झालं.
बाय. हां कर बाय कर. किशी दे फाईन किशी दे. हां
चला चला, घरी जायचं आपल्याला.
चल चल. हो बाबा नाही आहे तिकडे, चल.
दर्शन घेऊन झाल्यानंतर शचीने सर्व देवांना बाय बाय केलं. सर्व फोटो, प्रत्येक फोटोला बाय बाय करत होती.
हा कसं
आणि ते करता करता तिथं जे गिरेल होते त्यामधून मुडकं खा खाली टाकलं तर तिला लागलंसुद्धा डोक्याला. आणि असं करूनच आम्ही इथं बाय करून थोडंसं लागून रडून पळून बाय करून बाहेर निघालो. तर इथं आवारातच शिवलिंगसुद्धा आहे. तर इथं शंकरजीचं छोटंसं मंदिर आहे आणि साईडला धोत्र्याचे वगैरे झाडंसुद्धा दिसले आम्हाला. तर आम्ही आधी धोत्र्याचे फुलं तोडले मंदिरात टाकायसाठी आणि वरती आलो मंदिरात. त्यालासुद्धा थोडंसं वरती उंचावरती मंदिर आहे, तर पायऱ्या चढून वरती आलो, नमस्कार केला आणि फुलं वगैरे वाहिली. आणि शची तर पूर्ण रूममध्ये पळतच होती इकडे तिकडे, कारण तिला मंदिर देव असं खूप आवडतं. तिला असं खेळायसारखंच वाटतं प्रत्येक गोष्ट. तर तिनेसुद्धा नमस्कार वगैरे केला आणि शचीच्या बाबांनीसुद्धा नमस्कार केला. आता आम्ही सर्वांनी नमस्कार करून आता इथं इथून आम्ही निघू. सकाळी सकाळीच निघालेलो आहेत आम्ही, कारण उशीर होतो आणि पावसाचे दिवस आहे, पाणी वगैरे जर लागलं तर अजून त्रास व्हायचा आहे म्हणून. आणि कारण टू व्हीलरवर असल्या कारणाने, बाळसोबत असल्या कारणाने जास्तच भीती वाटते, म्हणून आम्ही सकाळी लवकरच निघालो. तर हे बघा, आता आम्ही इथं नाश्ता करायसाठी थांबलेलो आहोत. तर हे बघा, आता इथं शचीची काय मस्ती चालू आहे. shegaon इथून पंधरा किलोमीटर आहे. तर हे बघा, आता आम्ही नाश्ता वगैरे आटपून निघालो आहोत. तर हे आता आम्ही चाललो shegaonला. तर आम्ही लवकरच अवघ्या पंधरा वीस मिनटामध्ये shegaonला पोहोचलो. हे बघा, आता मंदिरासमोर आम्ही आलेलो आहोत. तर हे मंदिराचा आवार आहे. तर हे बघा, आता आम्ही आतमध्ये चाललो. छान मंदिर आहे इथं. आम्ही किती वेळा इथं आलो तरी असं वाटतं इथं या येतच राहावं. आणि हे आमचं जवळचं देवस्थान असल्याकारणाने प्रत्येक कारणानिमित्त आम्ही इथं येत असतो. शॉपिंगला आलो तरी मंदिरात येतो, साधं कुठं फिरायला चाललो तरी मंदिरात येतो, Birthday असला तरी मंदिरात येतो. असं कारण म्हणजे नाहीच आहे की बुवा हा मंदिरात जायसाठी कारण पाहिजे. प्रत्येक गोष्टीला प्रत्येक शे कारण इथं शॉपिंग वगैरे सर्व यांचं मार्केटच म्हटलं तर shegaon येतं. त्या कारणाने प्रत्येक गोष्टीसाठी shegaonला जावंच लागतं आणि shegaonला गेल्यानंतर मंदिरात जाणार नाही असं होतच नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्टीलासुद्धा ते shegaonला गेले तर मंदिरात दर्शन घेऊनच जातात. तर हे बघा, आता आम्ही आलो shegaonला आणि इथं येऊन आता इकडे जे चप्पल वगैरे स्टँड आहे ठेवलेले तिथं आलो. हे बघा, आपण बघू शकतात दोन ते तीन स्टॅ आले आहेत इथं. तर तिथं आता चप्पल स्टँडवर चप्पला वगैरे जमा केल्या आणि आता आलो आहेत बारीकडे. तर हे बघा, आता आपण बघू शकता तिकडे बारी लागलेली आहे. सकाळी सकाळीच आल्या कारणाने काही जास्त गर्दीसुद्धा नाही आहे. हे बघा, इथं बोर्डवर ते विजिबल दाखवतात सुद्धा की तुम्हाला किती वेळ लागेल म्हणून. तर इथं आता आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि बाहेर आलो, कारण आतमध्ये फोटोशूट वगैरे करायला काही चालत नाही. त्यामुळे आम्ही लवकर दर्शन घेतलं. अवघ्या दहा मिनटातच आमचं दर्शन झालं आणि आम्ही आता बाहेर आवारात बसलेलो आहोत. सकाळची सकाळचं वातावरण असल्याकारणाने मस्त शांत वातावरण होतं. तर आम्ही थोडंसं बाहेर बसलो.
आणि हे बघा किती गर्दी आहे. आणि आता तर खूप गर्दी झालेली होती. आमचं दर्शन झालं आणि लगेच अवघ्या दहा पंधरा मिनटातच तिथं खूप गर्दी झाली. हे बघा आता आम्ही थोडं शांत बसलेलो होतो तिथं. बाहेर आवार आहे, तिथं ओटे वगैरे आहेत बसायसाठी, तिथं आम्ही बसलेलो होतो. तर तिथं शचीला छोटं बाळ दिसलं, तर बाळासोबत खेळायला शची मस्ती करायला लागली बाळासोबत. तर हे जा बघा आमचं बस, आम्ही थोडा वेळ बसलोच तर आरतीचा टाईम झाला. तर आता आम्ही आरतीसाठी थांबलेलो आहोत इथं ओट्यावरती. यांनी आता आरती लावायसाठी टिव्ह्या वगैरे दिलेल्या आहेत की बा सर्वांना आरती दिसली पाहिजे. तर गादीचीसुद्धा आणि मेन भुयार घरातलीसुद्धा अशी दोघं आरत्या इथं आता आपल्याला या टी व्हीवरती दिसतात. तर सर्व भक्तांना दिसायला पाहिजे म्हणून त्यांनी ही नवीन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर हे बघा आता सर्व भक्तगण जमा झाले आहेत ओट्यांवरती आणि इथून आता या टी व्हीवरती त्यांना गादीची सुद्धा आणि मेन भुयार घरातली सुद्धा आरती दिसणार आहे. तर चला मग करूयात आरती.
सचित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुळता. शील नयना, जय जय सचित स्वरूपा स्वामी गणराया. अव
आरती वगैरे झाली आणि आम्ही लवकरच मग निघालोत प्रसाद बारीकडे. तर हे बघा आता आम्ही प्रसाद बारीत आलेलो आहोत. तर हे बघा आता किती गर्दी झालेली आहे, कारण की सर्व आरती झाली आणि आता दुपारसुद्धा होण्यात आली आहे. साडे अकरा टाईम झालेला आहे आता. तर खूप गर्दी होत आहे तिकडे, प्रसाद बारीतसुद्धा गर्दी आहे आणि तिकडे मंदिरातसुद्धा खूप गर्दी झालेली आहे आता. हे बघा, आणि आधी जे आमच्या आधी काही जे भक्तगण येऊन गेले होते ते प्रसाद घेऊन इथं प्रसाद घेत आहेत. हे बघा आणि शची काय करत आहे.
काय बाबू? ए बबडे, काय? चला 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 चला, जायचं आपल्याला, चला चला.
लहान मुलं म्हटलं म्हणजे कुठं शांत बसत नाही, तर बारीमध्ये सुद्धा ते शांत बसत नव्हते. पूर्ण बारीत पुढे पुढे पळत होती आणि साईडला ज्या विंडो होत्या त्यातून खाली जे लोकं होते त्यांना बघून त्यांना हाय बाय करत होते. असे करत करत आम्ही आता प्रसाद बारीपर्यंत म्हणजे जिथं प्रसाद मिळतो तोपर्यंत आलेलो आहोत. तर हे बघा, आता इथं प्रसाद आम्ही घेतला आणि आता आम्ही इथं टेबलवरती जेवण करायला बसलेलो आहोत. तर हे बघा किती गर्दी आहे, सर्व लोक जेवणाला बसलेले आहेत. आम्हीसुद्धा जेवण करायला बसलो, जेवण झालं आणि आता बाहेर निघालो. तर बाहेर निघताना इथं गजानन महाराजांचा मोठासा असा फोटो लावलेला आहे, तिथं नमस्कार केला. आणि शशी <laughs> काही लोक जर येत होते त्यांना बघून घाबरतसुद्धा होती आणि सुरूसुद्धा होतं तिचं बाबा बाबा करणं. तर हे बघा, आता आम्ही इथं काही फोटो वगैरे क्लिक केले, नमस्कार केला आणि त्यानंतर आता आम्ही जात आहोत बाहेर. तर हे बघा, आता बाहेर आलो आणि आमचे जिथं चप्पल स्टँडजवळ चप्पल वगैरे ठेवलेल्या होत्या तिथं आलो, चप्पल वगैरे घेतल्या आणि आता आम्ही निघालो आहेत घरी जायला. शचीला काही इथून जावंसं वाटत नव्हतं, ते पूर्ण आवारात गोल गोल फिरत होती. जबरदस्ती तिला घेऊन मी निघाली तर वा निघत तर होती पण ओरडून ओरडून वापस चालली यायची. तिला गोल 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 फिरत पूर्ण याच्यामध्ये तिने मला दहा ते पंधरा मिनटं फिरवलं. शेवटी तिला जबरदस्ती पकडलं आणि आलो आम्ही. तर हे बघा, आता इथं आम्ही मार्केटमध्ये आलो आहे. थोडं रस्त्यावरतीच सामान वगैरे होतं विकायला, तिथं थांबलो. तिच्यासाठी की खेळणं आवडलं मला, तर ते खेळणं घ्यायला मी थांबले. तर आम्ही त्या माणसाला अजून खेळणं घेतलं, पैसे देणे चालू होते. तर इकडे शचीचं बघा काय शॉपिंग चालू आहे. रांगोळीचे शिक्के होते ठेवलेले, त्याला निरखून निरखून पाहून पाहत होती की काय आहे काय नाही म्हणून. असं वाटत होतं जसं काही खूप मोठी बाई आहे आणि ती बघत आहे की आपल्याला हे सामान घ्यायचं आहे, निरखून बघावं म्हणून. असं करत आता आम्ही ते खेळणे वगैरे घेतलं आणि तिथून निघालो आता. म्हणजे गजानन महाराजां जिथं प्रकट झाले होते, म्हणजे जिथं त्यांना सर्वात आधी बघण्यात आलं होतं त्या स्थानावर. तर हे बघा, आता आम्ही तिथं पोहोचलेलो आहोत. आणि हे बघा, हेच ते मोठं असं वडाचं झाड आहे. त्या झाडाजवळच गजानन महाराजांना फर्स्ट टाईम बघण्यात आलं होतं. आधी तिथं असं काहीच नव्हतं. आताच्या एवढ्या चार पाच वर्षात त्यांनी खूप मोठ डेव्हलपमेंट केलेली आहे. तर इथं त्यांनी गजानन महाराजांचं फोटो वगैरे लावून असं घर वगैरे बांधण्यात आलेलं आहे. हे बघा, असं आवार त्यांनी बांधून घेतलेलं आहे पूर्ण. बाहेरसुद्धा असं मातीसारखं बनवलेलं आहे. आणि इथं हे बघा, आपण बघू शकता माहितीसुद्धा दिलेली आहे. इथं दर्शन वगैरे घेऊन आता आम्ही निघालो आहोत बंकटलाल सदनाकडे. बंकटलाल हे गजानन महाराजांचे भक्त होते, तर त्यांचं सदन आहे इथं. तर हे बघा, आता आम्ही बंकटलाल सदनात आलेलो आहोत. तर इथंसुद्धा हे त्यांचं जुनं घर होतं बंकटलालांचं, तिथे पण गजानन महाराजांची गादी वगैरे पादुका ठेवलेल्या आहेत.
आणि पूर्ण आवार आहे, याचं खुलं आवरण आहे, फक्त इथं दुसरं काहीच नाही आहे. आणि साईडला बंकटलालांची सुद्धा मूर्ती ठेवलेली आहे. आणि थोडंफार असं त्या कालीन सामान वगैरे ठेवलेलं आहे त्या काळातलं. तर हे त्यांचे जे बंकटलालांचे वंशज आहेत आता, त्यांनी मंदिराला दान देऊन दिलेली आहे ही जागा. तर हे बघा, हे बंकटलालाची मूर्ती आहे. तर त्यांचे वंशज आहेत आतासुद्धा, पण त्यांनी ते दुसऱ्या ठिकाणी राहतात. ते खामगाव रोडवर त्यांनी घर घेतलेलं आहे स्वतःचं. हा बंकटलालांचा फोटो आहे आणि इथे त्यांची माहितीसुद्धा आहे. तर हे बघा, असं प्रकारे हे बंकटलालाचं सदन आहे, ते सुद्धा आता आपल्याला बघायला भेटतं. आधी याबद्दल सर्व लोकांना माहितीसुद्धा नव्हती. आता नवीन नवीन डेव्हलपमेंट करून राहिले मंदिरावाले, नवीन नवीन गोष्टी आणत आहेत. जिथं जिथं gajanan maharaj shegaonमध्ये थांबायचे, जिथं जिथं वावरायचे, जिथं जिथं गजानन महाराजांच्या वेगवेगळ्या लीला केल्या त्यांनी, तिथं तिथं ते आता व्यवस्थित जागा बनवत आहे आणि डेव्हलपमेंट करत आहेत. चला तर मग आता आम्ही जातो घरी आणि यापुढील व्हिडिओ, birthday celebration आणि बाकी सर्व काही तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तोपर्यंत बाय बाय.